नमस्कार मित्रांनो, शासनाकडून राज्यातील 15 जिल्ह्यांमधील 40 तालुक्यांमध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागत आहे. जसे की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्यांच्यासमोर उभा आहे, गुरेढोरांना चारा पाण्याची कमतरता, उत्पन्न न झाल्याने वेळेवर कर्ज फेडता आले नाही, ती सुद्धा त्यांना अडचण आलेली आहे. त्यामुळे त्यांना नवीन कर्ज हे मिळत नाही, ही सुद्धा एक महत्त्वाची अडचण त्यांच्यासमोर उभी आहे. तसेच त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी पैशांची अडचण त्यांना येत आहे. अशा अनेक अडचणी त्यांना आल्या आहेत आणि त्यामुळे मित्रांनो या दुष्काळी 40 तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारच्या सुविधा शासनाकडून पुरवल्या जात आहेत. त्यापैकीच एक म्हणजे दुष्काळी अनुदान. मित्रांनो, दुष्काळ जाहीर केलेल्या 40 तालुक्यांमधील जवळजवळ 23 लाख शेतकऱ्यांना 2443 कोटी इतका निधी दुष्काळी अनुदान म्हणून शासनाकडून मंजूर करण्यात आला आहे. आणि हे दुष्काळी अनुदान शेतकऱ्यांना मिळावे यासाठी कृषी विभागाकडून शेतकऱ्यांचे अर्ज मागविण्यात आले होते. त्यानुसार या 40 तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपले अर्ज भरून दिले होते आणि आता या शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान देण्यासाठी पात्र शेतकऱ्यांच्या याद्या कृषी तसेच तहसील विभागाकडे उपलब्ध झाल्या आहेत. तसेच या याद्या गाव पातळीवर सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. या यादींमध्ये जेवढ्या पण शेतकऱ्यांची नावे आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना ई-KYC करावी लागणार आहे. ही ई-KYC केल्याशिवाय तुम्हाला दुष्काळी अनुदान मिळणार नाहीये. याला आपण बँक KYC असे सुद्धा म्हणतो. आता शेतकऱ्यांना हा प्रश्न पडला असेल मित्रांनो की आता ही KYC नेमकी कशी करावी, तर मित्रांनो ही KYC करणे अगदी सोपे आहे. ज्या काही दुष्काळी अनुदानाच्या याद्या ह्या तुमच्या गाव पातळीवरती आल्या असतील त्या यादींमध्ये तुमचे नाव तुम्ही चेक करून घ्यायचे आहे. जर तुमचे नाव त्या यादींमध्ये असेल तर तुमच्या नावापुढे एक 24 अंकी विशिष्ट क्रमांक दिलेला असेल, तो क्रमांक तुम्ही लिहून घ्यायचा आहे किंवा त्याचा फोटो काढून घ्यायचा आहे आणि त्या क्रमांकाच्या सहाय्याने महा ई सेवा केंद्रावरती जाऊन KYC ही करून घ्यायची आहे. त्या ऑनलाईन केंद्रावरती गेल्यावर फक्त तुम्हाला एवढेच सांगायचे आहे की तुम्हाला दुष्काळी अनुदान घेण्यासाठी जी KYC करावी लागते ती KYC करून घ्यायची आहे. एवढे सांगितल्यानंतर तुमच्याकडे जो काही विशिष्ट क्रमांक तुम्ही लिहिलेला असेल किंवा त्याचा फोटो काढलेला असेल तो क्रमांक ई सेवा केंद्रावाल्यांकडे द्यायचा आहे. त्या क्रमांकाच्या सहाय्याने महा ई सेवा केंद्रवाले तुमची ई-KYC लगेच करून देतील. ई-KYC झाल्यानंतर त्याबाबत तुम्हाला पावतीसुद्धा मिळेल आणि तुमची ई-KYC पूर्ण झाल्यावरती मित्रांनो 1-2 दिवसात तुमच्या बँक खात्यावरती दुष्काळी अनुदानाची रक्कम ही जमा केली जाईल. परंतु मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांनी KYC न केल्यामुळे त्यांचे अनुदान त्यांच्या बँक खात्यावरती येत नाहीये. परंतु मित्रांनो जोपर्यंत तुम्ही ई-KYC करत नाहीत तोपर्यंत तुम्हाला दुष्काळी अनुदान हे मिळणार नाहीये. यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर यादीसमोर तुमचा विशिष्ट क्रमांक लिहून घ्यायचा आहे आणि त्या विशिष्ट क्रमांकाच्या सहाय्याने तुम्ही लवकरात लवकर महा ई सेवा केंद्रावरती जाऊन तुमची ई-KYC करून घेणे हे गरजेचे आहे. परंतु मित्रांनो सध्या काही दिवसांपासून KYC करण्याची जी साईट आहे ती बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना KYC करण्यासाठी अडचणी ह्या येत आहेत. सर्व्हर डाऊनचा प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना KYC करता येत नाहीये आणि म्हणून त्यांचे दुष्काळी अनुदान थांबले आहे. परंतु लवकरच KYC करण्याचे पोर्टल हे सुरू केले जाणार आहे आणि एकदाचे पोर्टल सुरू झाल्यानंतर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्यांची ई-KYC ही करता येणार आहे.
ई KYC झाल्यानंतर तुमच्या खात्यावरती दुष्काळी अनुदानाची रक्कम ही एक आठवड्याच्या आतमध्ये जमा केली जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो 40 तालुक्यामधील शेतकऱ्यांनी त्यांच्या गाव पातळीवरती याद्या चेक करून घ्यायच्या आहेत आणि यादीमध्ये जर नाव असेल तर तुमची ई KYC सुद्धा तुम्ही महा ई सेवा केंद्रावरती जाऊन करून घ्यायची आहे.